पळतोय. सात मध्ये सहा गाड्या, एक गाडी बाद झाली आणि पाच गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अण्णा ड्रायव्हर. अरे यानं मागणं वर टॅक मारला.
हे कशी आहे गती?
श्वान बघा बर का. गड क्रमांक सातचा निकाल, सातचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी बोरजाई कारजाई प्रसन्न समर्थ वेल्डिंग वर्क अगस्त्य प्रतीक शेठ शेडगे बोरगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला प्रियांका आनंद तारेकर, वैभव पाटील, सर्वेश पाटील, विजय कबले शिरवळ मानगर पारगावकरांचा या ठिकाणी वादळ पाहिला आणि त्यांच्या जोडीला तांडव पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली अण्णाड्यावर यवतकरांनी. गाडी या ठिकाणी सीमेला पात्र, वादळ आणि तांडवची गाडी.
जय पराजय ग्रुप नाशिक.